आपलं आणखी वळ गेले नाहीत आपल्या अंगावरच. याचा अर्थ असा नाही की महाविकास आघाडीने आपल्याला तुपाचे डबे आणून दिले, त्यांनी कार्यक्रमच लावलेला आहे आपला, त्यांनी सोळा टक्के आरक्षण होतं ते घातलं आणि या राज्यात कोणत्या पक्षाला सुद्धा आपण पाठिंबा दिला. माझी फक्त एकच विनंती आहे तुम्हाला, जास्त जण या राज्यात उभा जर राहिले आपल्या मताची विभागणी होणार. याला दहा पडते, त्याला वीस पडते, त्याला पाच पडते, त्याला दोनशे पडते, मतं विखरतील आणि तुम्हाला नेमकं ज्याला पाडायचं तेच पडणार नाही. त्यामुळं मतं वायाला जाऊ देऊ नका. मी फक्त एकच सांगतो तुम्हाला, अरे अरे काय झालेलं आहे काय रे, मुद्दाम तर लावित नाही ना? नाही ना? येवल्याहून आला काय? आपल्याला जाऊ दे त्या सोडून, काय लय मोठं वाजत नाही ते, पण ते सगळं दिसायला लागलं ना खेळ, काही तिकडे बघायला लागलेत, काही माझ्याकडे बघायला लागलेत. राज्यातला सध्या सगळा मराठा समाज एकतर्फी, अन्यायाची चीड मराठा समाजाला सध्या आलेली. मराठा हा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता. मी जाहीर नाव घेऊन बोलतो कारण मी कोणाला भेटत नाही. मराठा समाज भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता. जर मराठा भाजपच्या विरोधात असता एकशे सहा आमदार भाजपाला मराठ्यांनी निवडून दिलेच नसते गेल्या वेळेस. सत्ता मात्र मराठी देणार. एकदा राजगादी मिळाली की तुम्ही अन्याय अन्याय मराठ्यावरच करणार, आमच्या आई बहिणीचे डोके फोडणार, असणार आरक्षण देणार नाही. मग मराठा कसे मतं करणार आहे तुम्हाला? यासाठी मी या निवडणुकीत नाही आणि मी जे भाषणात बोलतो तेच माझ्या जीवनात करतो. भाषणात एक बोलायचं ना अंधारातून एक करायचं मी कधीच करत नाही. त्यामुळे या निवडणुकीत मी नाही, ही निवडणूक तुमच्या खांद्यावर आहे. महाराष्ट्रभर तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. पण पण यावेळेस असं पाडा तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाच पिढ्या त्याच्यातून उभा नाही राहणार.
त्याचा नातू काही दिवसांनी जर आपल्याला भेटला तर मानला पाहिजे, माया आजाला मराठ्यांना लय बेकार पाडलं होतं. त्यांना कोण फोन लावा एकमेकाला आणि फोनवर सांगा मत वाया जाऊन देऊ नका, कोणालाही टाका, एकजुटीनं राहा. पाडण्यात लय मोठा विजय, उभाच राहा असं काही नाही. पाडण्यात लय मोठा विजय, पाडण्यात लय ताकद आहे, उभाच राहा असं काही नाही. आणि खरं पाहिलं तर लोकसभेत आपला प्रश्न नाहीच. दहा टक्के आरक्षण आपल्याला मान्य नाही. लोकसभेत आपलं काहीच काम नाही. आपलं आरक्षण हे महाराष्ट्र महाराष्ट्रात आणि तेही ओबीसी. त्यामुळे लोकसभेत जाऊन तिथं कोण ऐकणार आहे आपलं? तिथं आपला प्रश्न मांडायचाच नाही आपल्याला. एक खासदार आहे, तुम्हाला नाव नाही सांगत मी त्याचं, पण तो तीन वर्ष झटत होता मोदी साहेबाला भेटायला, तरी भेट नाही झाली. तर आपल्या दोन चार जणांना कोणीची तिथं जाऊन करायचंच काय आपल्याला? त्यापेक्षा यावेळेस माझं म्हणणं आहे, पाडणारे बना, पाडा, धनाधन पाडा. आणि मराठा सध्या आजूबाजूला ध्यान देत नाही राज्यातला, कोणाला पाडायचे हिंगणच धरून येते. असा तुटून पडलाय, कुणीच कुणाचं ऐकायला तयार नाही. हवा दिसती, हवा फिवा जाऊन द्या तिकडे, कचा कच फोना लावू उद्यापासून, येणे त्याला आणि त्याने त्याला मत वाया नका घालू म्हणा. ज्याला पाडायचं त्याला पाडा, तुम्हाला ज्याचं नाव घ्यायचं त्याचं घ्या, मला काय देणं घेणं नाही. पण सगळे एकजुटीनं कामाला लागा. एका दिवसात काहीही होऊ शकतं, काही जे सत्तर ऐंशी वर्षात झालं नाही ते या पाठीमागच्या आठ महिन्यात झालं. त्यामुळे एकजुटीत लई ताकद आहे. तुम्हाला माहीत झाली की नाही माहीत नाही मला, एकजुटीत लई ताकद आहे, एकजुटीत एवढी ताकद आहे. खरंच मी तुमचं कौतुक यासाठी आधी करतो की जामवाडीचे सगळे बांधव ताकदीने इथे उपस्थित राहिले माता माऊली असेल, कारण ही गावची बैठक ही काय जिल्ह्याची तालुक्याची नाही. आमच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या बैठका घ्यायच्या म्हणलं तर ग्राउंड पुरत नाही. काल आष् आष्टीमध्ये एकशे एक एकर पुरलं नाही, मग आमच्या सभा बैठका कसल्या असत्या. ही गावची मराठ्यांच्या एकीची ताकद सांगतो तुम्हाला. मराठ्यांच्या एकजुटीची एवढी भीती आहे देशात, अख्ख्या देशातले, मी काय भाजपच्या विरोधात नाही आहे, मी जे खरं आहे ते बोलतो. मग ते काँग्रेस असो नाही तिकडे भाजप असो, मराठा आरक्षणाच्या विरोधात त्याला मी वाजितो त्याला.
मराठा आरक्षण मराठा समाजाच्या विरोधात गेला की मी वाजवल्याशिवाय सोडित नाही त्याला, ते कोणी असो. कारण मी माझ्या समाजाशी प्रामाणिक, मला माझ्या जातीचे लेकरं मोठे करायचे, माझी जात मला मोठी करायची. आता तो सुरू झाला होईल, एक जण उठून लावला तर एक सुरू केली. मराठ्याची एकीची एवढी भीती आहे, केंद्रातलं सगळं मंत्रिमंडळ महाराष्ट्रात झोपून सगळे सगळे कामाला लागले. बघा फरक किती बेकार आहे, एकीची किती भीती. भिताडावर आपले बेताडावर म्हणायचं, बेताडावर. मी मोबाईल बंद नाही झाला तसाच राहणार, अरे खटक्याच बंद होतो. या सरकारला तसंच केलंय, भिताडावर लोटून लोटून टाळ्यावर लवकर टाळ्यावर नाही आलं तरच करायला लागतं. ते पटन दाबून दाबून बेजार झाले, जास्त तोडायला लागले ते मोबाईल. आणि भिताडा म्हणल्यावर दाबून तो बंद पडून ते. मोदी साहेबांचे काही रूल आहेत, ते रूल ते मोडीत नाही. त्यांनी आतापर्यंत त्यांचं चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा कधीच प्रचार केला नाही. महाराष्ट्रातल्या काही भाजपाच्या नेत्यामुळं चार पाच जणच जास्त नाही ते, त्यांच्यात मराठ्यांचा द्वेष भरलेला आहे. हल्ले घडवून आणणं, एस I T नेमणं, लाखो पोरांवर खोट्या केसेस करणं, आरक्षण मराठ्यांना असून न देणं, ही द्वेष त्यांच्यात आहे. त्यांच्यामुळं मोदी साहेबांवर आज इतकी वाईट वेळ आली की मोदी साहेब त्यांच्या चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा करत नाहीत. आता कशाचा प्रचार करतील? कांदा बटाटो टमाटो काय ह्याचा. दुसरा रोल आहे त्यांचा, ते आतापर्यंत दहा वर्षात मीडियात कधीच बोलले नाही. मराठी एक झाले आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मीडियाला एक एक घंटा वेळ दिला त्यांनी. नाही तर मीडियावाले थकले होते त्यांच्या पुढे मीडियात येऊन बोला म्हणून, नाही आले. मोदी साहेबांवरती यांच्यामुळे इतकी वाईट वेळ आणखीन एक आली, मोदी साहेब राहायलाच महाराष्ट्रात आले. सात आठ गोदाड्या आणल्या त्यांनी, इथंच पडत त्यांनी सकाळी सुरू उठलं की सुरू आहे लगेच. इतकी वाईट वेळ आली त्यांच्यावर की भयानक. रोज दोन चार सभा आहे, अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत ज्या राज्यात तिथं एका टप्प्यात निवडणूक आणि महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पाच टप्प्यात. इथंच मराठा जिंकला.
आणि प्रत्येक टप्प्यावर त्यांना पंतप्रधानाला आणायचं. याला म्हणतात मराठ्यांचा डर. येतच नव्हते मराठे आधी, कोणी यायचं मराठीच्या अलीकडे लावून द्यायचं. त्याला तुम्ही दोषी आहे. तुम्ही सत्तेचाळीस पक्षात गेलेली, आज काँग्रेसमध्ये तर पोरग भाजपमध्ये, ह्यो लगेच त्याचा पुतण्या तिसऱ्याच पक्षात, लगेच चुलता त्याचा पाचव्या पक्षात, ते कमी पडला नाही तर आत्याचं पोरग चौथ्याच पक्षात घातलं, आत्याचं पोरग कमी पडलं तर मावस भाऊ धरून आणला, तो तिसऱ्या घातला. आणखीन एक पक्ष निघाला, त्यांनी मग मेहुणाच आणला, मेहुणा त्या पक्षात पोचिला. सगळे मराठी वाटून टाकले तुम्ही. आणि ह्या तुमच्या विखुरलेल्यापणामुळे आपल्याला कुणीच भ्यायना. एवढा मोठा समुदाय आपला राज्यात, कुणी पण आपल्याला त्रास देत होतं. बारीक विचार करायचं शिका. आपल्या समाजाच्या लेकराला शाळेत सुद्धा आणि कॉलेजात सुद्धा त्रास होत होता, फक्त एकजूट नसल्यामुळे. आता मराठ्यांची एकजूट झाली. त्यावेळेस त्यांचे शब्द होते आपल्याला, आम्हाला ओबी ओबीसीच्या मताची गरज आहे, मराठ्यांच्या नाही, असं ते बोललं जायचं. पण आता त्यांचे असे डोळे उघडले, ते आता भाषाच बदलली. आता म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय महाराष्ट्रात पान सुद्धा हलू शकत नाही. आता कसे डोळे उघडले. याच्यासाठी एकजूट लय गरजेची. एकजुटीमुळे मराठ्यांचे खूप काम व्हायला लागले. आणि मला पडल्याशिवाय मी कोणाला बोलत नाही. देवेंद्र फडणवीस का माझे शत्रू नाही, त्यांचा माझा काय बांधाला बांध नाही, मग हे पहिलं काय त्यांचा रानात चढून नाही आले. पण ते बोलले मी सोडित नाही. ते कोणत्या पक्षाचा मराठा आरक्षण आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलला मी वाजवतो म्हणजे वाजवतो. मग ते कोणत्या जातीचा असो, मी कोणाच्या वाटत जात नाही, कारण माझं ध्येय पक्क ठरलेलं आहे. माझं ध्येय मराठ्यांना आरक्षण मिळवून देऊन मराठ्यांचे पोरं मोठे करायचे. मी माझ्या ध्येयावर ठाम आहे. पण मध्ये कुणी बोललो की मग मी सोडित नाही. मी कोणाला बळच बोललो नाही. त्या कोल्हापूरच्या चंद्रकांत पाटलाला मी आठ महिन्यात कधी बोललो का? त्याला एका शब्दाने बोललो नाही. ते कोल्हापूरचा तेरे नाम, ते ओढ्यातला खेकडा असतो तो भांगपाडी देते वागलं. माया नादी लागायची काही गरज आहे का? परवा दिवशी बदल काहीतरी म्हणलं, त्याला दाखवतोच कचरा. त्याचं कोल्हापुरात सदुसष्ट सुद्धा मतदान नाही भाऊ. मराठ्याच्या जीवावर येते निवडून आणि मराठ्याला गिन्यान शिकायला लागले. काय बोलायची गरज होती का? मी त्याला काय बोललो का? आता बघतो तो ऐकतो विधानसभेत, ते मराठ्याच्याच त्याच्यात झाला.
फुकट नादी लागत आणि लय बोलल्यावर मध्ये ते लय बेकार बोलत. मग मला कशाला बोलला? मान तुमचा काही संबंध आहे का? जेव्हा बोलल तुम्ही पाठीमागे बघा, मी त्याला सोडत बळच वाटा नाही झाला. मग ते किती जहागीरदार असू द्या, मी माझ्या समाजाशी सोबत आहे. समाजात मी समाजाला दैवत मानतोय. मी समाजाला कोणी बोलल्याला मी सहन करत नाही आणि करणार सुद्धा. फक्त तुम्हाला किती वाजले आता?
साडेनऊ.
भरपूर टाइम उचलून देते का रात्री? आचारसंहिता कायद्याला मानणारे लोक आहेत आपण. चलून देऊ काय मग? आरक्षण घ्यायचं नाही मग. दोन कामं करा मराठ्याच्या लोकांनी. आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या आणि सगळे व्यसनापासून लांब जा. मुलगा म्हणून सांगतो तुम्हाला, आपले लोक दारूपासून लांब जा. तुमचे आहेत का नाही मला नाही माहित. जांबवाडी, अरे अरे अरे, तुम्ही तोंडातल्या तोंडात हसायला मेंबर लय मोठे आहेत तुमच्याकडे. तुम्ही काय माझ्या बापाचे नाही केले, पण या दारूमुळे आपला संसार सुखी नाही. आपले मित्र आपल्यापासून तुटायला लागले, आपलं गाव आपल्यापासून लांब झालं, आपल्याला आपल्या पाहुण्या रावळे नीट बोलत नाही. आणि सकाळी गेलेला बाप संध्याकाळी कसा घरी येईल हे लेकरांना सुद्धा माहित नाही. त्यामुळे तुम्ही व्यसनापासून लांब जा. आयुष्याचं आरक्षण पोराला मिळवून द्या आणि व्यसनापासून लांब जा. जगाच्या पाठीवर नंबर एकला प्रगत जात म्हणून फक्त मराठ्यांची असणार. व्यसनापासून लांब जा आपले लोक सगळे. आपली जात खूप एक झाली आता. या आठ महिन्याच्या काळात पोलीस स्टेशनला मराठीची एकही केस नाही, एक सुद्धा. एवढा मराठा आता एक झाला. आणि ते पांढऱ्या टोकराचे कमी करा. दिवसभर हिंडत येते इकडे तिकडं, तिसरा पारा खुरपं घेऊन जाते, पण बाण ठोकले तर काय ठोकले तुले? पंचवीस पंचवीस वर्ष झाले ना आपले लोक बोलावणार एकामेकाला, दोन दोन फूट द्यायला सोडून का मारायला लागले का तुम्ही? काय बांधा टोकरीता? या दोन तीन गोष्टी जर आपल्या समाजाने कमी केल्या ना, आपल्या नादी लागायचं टप्पर नाही कोणाची. पूर्वी आपल्याला सगळे दाबायचे, पण आता मराठा एक झाल्यापासून आपण रोडने चाललो की ते बायपासने जातात आता. नाही तर पहिल्यांदा धडक अंगावर यायची.
कारण मी सगळे दुश्मनी आता अंगावर घेतली त्यांची, विरोधी पक्षाची पण आणि सत्ताधाऱ्याची पण. मी तुमच्या लेकराच्या बाजूला खंबीर आहे, तुम्ही काळजीच करू नका. फक्त एकजूट करा, एकजूट फुटून देऊ नका. माझी तळमळ आणि तळतळ समजून घ्या. आपल्याला हे आपल्या लेकराला चंद्र सूर्य असेपर्यंत आरक्षण द्यायचे, टिकणार द्यायचे. एकदा सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झाली की महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण झालं म्हणून सांगा. तेवढी एक लढाई जिंकायची आपण. मला इथून पुण्याला जायचं, त्यामुळे मी जरा उरकतच घेतो. तुम्हाला माझी फक्त विनंती आहे, तुमच्या गावाचं कल्याण झालंय तसं महाराष्ट्राचं कल्याण करू लागा. तुम्हाला आरक्षण मिळालंय, महाराष्ट्रातल्या लेकराला मिळण्यासाठी कोणी मागे सरकू नका. ताकदीने एकत्र राहा, एकजूट राहा, एकजूट फुटू देऊ नका. कारण तुमच्यासाठीच्या जीवावरच मी लढतो. जीवाची बाजी लावून तुमच्याच पाठबळावरती मी लढतो. याच्यात फक्त राजकारण येऊ देऊ नका. आपली जात आणि आपले मुलं सुधारले म्हणून समजा. जाताना पुन्हा सांगतो, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण ताकदीनं पाडा, कमी पडू नका. कारण आपल्या मताची भीती आता वाटली पाहिजे. आणि नारायणगडवरती आठ जूनला कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला जालना जिल्ह्यातला एकही मराठा घरी नाही राहायला पाहिजे. राजकारणासाठी राजकारणासाठी आपल्या जातीत फूट पडून देऊ नका. एकमेकाचा सन्मान करा, एकमेकाच्या शब्दाच्या पुढे जाऊ नका. जातीचा विषय तिथं मागं सारखा. एकमेकाच्या दहा बोलणे खाल्ल्याने काय फरक नाही पडत. जाती पुढे झुकायचं शिका. दुसऱ्या पुढं एक इंच सुद्धा झुकायचा नाही, पण जाती पुढे झुकायला मागं पुढं बघायचं. आपली जात एकत्र होऊ द्या. आपल्या जातीवर झालेला अन्याय ह्यो आपल्याला मोडून काढायचा आहे. ताकदीने एकत्र राहा. आपल्याला हे आरक्षण मिळवायचे आणि तुमच्या लेकराला आरक्षण महाराष्ट्रभरात दिल्याशिवाय मी एक इंचही मागे सरकणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो. आणि.